नंदुरबार LIC शाखेचा 32वा वर्धापन दिवस मोठ्या दिमाखात साजरा. आज LIC of इंडियाच्या नंदुरबार शाखेच्या 32व्या वर्धापन दिनानिमित्त नंदुरबार शाखेत वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये शाखा अधिकारी सौरभ कुमार, सहाय्यक शाखा अधिकारी सोमेश्वर भालके तसेच सर्व विकास अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, सर्व विमा प्रतिनिधी, पॉलिसीधारक यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. गेल्या 32 वर्षापासून नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार शाखा ग्राहकांना सेवा पुरवण्यात यशस्वी झाली आहे. आज या शाखेने ग्राहकांना तत्पर सेवा देण्याचा नवीन विक्रम केला. आज सकाळी दाखल केलेल्या मृत्यू दाव्याचे तात्काळ मोबदला मयत व्यक्तीच्या वारसाच्या खात्यात जमा करण्यात आले. एका दिवसातच सदर रक्कम मयत व्यक्तीच्या वारसाला देण्यात आली. इतकी तत्पर सेवा नंदुरबार शाखा वर्षानुवर्ष करीत आली आहे. LIC of India ही भारताची अग्रगण्य विमा कंपनी असून आपल्या ग्रामीण भागात अगदी खेड्यापाड्यापर्यंत विमा सेवा पुरवण्यामध्ये आपल्या या शाखेचे विमा प्रतिनिधी आपल्याला सेवा पुरवित असतात. विशेष म्हणजे LIC ही एक सरकारी संस्था असून 68 वर्षात एक रुपयाचाही भ्रष्टाचार या संस्थेमध्ये आजतागायत झालेला नाही. विशेष म्हणजे LICमध्ये काम करण्यासाठी कुणाच्याही अडलेले काम पूर्ण करण्यासाठी कुणालाही एक रुपया देण्याची गरज पडत नाही. तसेच प्रत्येक विमाधारकाला आणि ग्राहकाला उत्तम सेवा देण्यासाठी कटिबद्ध असलेली ही संस्था आहे. जगातील सर्वोत्तम विश्वसनीय इन्शुरन्स ब्रँडमध्ये LICचा आज जगात तृतीय क्रमांक लागतो. तसेच भारतामध्ये सर्वाधिक विश्वसनीय ब्रँड म्हणून LICची ओळख आहे. लवकरच हे आर्थिक वर्ष संपत आले असून नंदुरबार शाखा तिचे आर्थिक उद्दिष्ट लवकरच साध्य करणार आहेत आणि नाशिक विभागातील नंदुरबार शाखा ही नेहमीच उद्दिष्ट पूर्ण करण्यात अग्रगण्य शाखा म्हणून ओळखली जाते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा अधिकारी सौरभ कुमार व सोमेश्वर भालके व कर्मचारीगण यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.